नमस्कार मंडळी,
नमस्कार. या
आज काय बनवताय आमच्यासाठी स्पेशल?
आज आम्ही बनवतोय आलू टिक्की. काहीतरी आज वेगळं काहीतरी नाश्त्याला.
आलू की टिक्की. असे गोल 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 करायचे का?
हा ते मग बनवलेत. आज काहीतरी नाश्त्याला जरा वेगळं बनवूया असा विचार केला.
वा वा.
ना नेहमी कांदे पोहे उपमा हेच असतो
नाहीतर मग काय टोस्ट, खारी, बटर.
खाली, म्हणून आज विचार केला की हे करूया. पण हे करायला कसं निवांत करायला लागतं, सावकाश काम आहे, म्हणूनच मी करायला घेतलं.
आता निवांतच आहेस तू,
हो, आज काही घाई नाही. आजपासून नवऱ्याची नाईट शिफ्ट चालू आहे, चालू होणार, मग काय आरामच आराम, मग तो आराम करणार, आम्ही काम करणार.
म्हणजे आरामच आराम.
म्हणून विचार केला की आज आपण आलू टिक्की बनवूया. मग मटार पण होतं, पटकन बटाटे उकडत लावली, मटार शिजवली, मॅश केलं, त्याच्यामध्ये सगळं टाकलं, मीठ, मसाला, कोथिंबीर, भाकरीचं पीठ कडकपणा आणण्यासाठी.
ओके. हम्म.
आणि आता गोल गोल अशी आलू टिक्की करतेय आणि मग त्याला शालो फ्राय करणार.
ओके, करा पटापट.
तर आजचा नाश्ता आहे आलू टिक्की. आणि ते चहा पण बनवायचा आहे, पण चहासाठी दूध नाहीये, तुलाच मार्केटला जावं लागेल दूध आणण्यासाठी.
मी घेऊन येतो पटकन.
आणि आमच्याकडे गावाकडे असं आहे की लगेच इथे काय भेटत नाही, आम्हाला मार्केटला जावं लागतं, मेन मार्केटला, तिकडे सगळं दुकानं असतात असं आहे. त्यामुळं जास्त आणून ठेवावं लागतं दूध कधी कधी.
पाहुणे मंडळी आली की मग दूध असलेलं बरा.
हां बरं, म्हणून आणून ठेवते.
असं आहे एक इकडे दुकान, पण त्याच्यात संपून जातो.
हां संपतो कधी कधी. आणि गावातली सगळीच माणसं त्या एकाच दुकानात जातात असं आहे. म्हणून त्याला बोलू आहेच तर पटकन दूध सुद्धा आणून घे. आणि आई बाप्पा आज संध्याकाळी येणार आहेत. आईला हळदी कुंकू आहे, ते झाल्यानंतर ती संध्याकाळी येईल होते जेवायला. आज प्रीची पहिली नाईट आहे. नाईट असल्यावर आई बाप्पा येतात जरा मला मदत करायला, सोबत माझ्या जरा कंपनी द्यायला झालं माझं.
मदत करायला, कंपनी द्यायला.
आता त्याला शालो फ्राय करते.
ओके, मग आम्ही येऊ जाऊन.
हा ये ना. कपडे लावते. आठवर आणि स्टार्ट. ओके, कपडे लावले. आणि आमचं प्रीत काय करतोय? पाणी
पाणी भरतोय, झाला भरून पाणी.
भरला का? आता कपडे लावले मी मशीनला.
मग थोड्या वेळात चालू करतो परत.
वरती लावलं तर झाडांना टाकतोस?
झाडांना टाकून येऊ पटकन.
टाकून या आता, ऊन कडक पडतोय, ऊन आलाय वरती.
मशीनला
हा लावते. आणि आपली आलू टिक्की ऑलमोस्ट रेडी होतंय. मस्त जरा कडक कडक करते, म्हणजे खायला जरी बरे वाटतात. त्याला रव्याची कोटिंग केले, त्यामुळे त्याला कडकपणा येतो. कमी तेलामध्येच आपल्याला फ्राय करायचं, म्हणजे शालो फ्राय करायचे आहेत. या आजचा नाश्ता आहे आलू टिक्की, मस्त झालंय. मी एक ट्राय केली, मस्त कडक आवाज येत असेल थोडासा.
आणि प्रीत पाणी शिपतोय झाडांना,
मजा मजा,
मजा वाटते त्याला.
गार्डन गार्डन हो गया.
गवत वाढलंय बऱ्यापैकी झालंय थोडं थोडं, पण ते कोंबड्या खातात.
गवत आता वाढायला लागले थोडा. कोंबड्यांना गोड लागतं ना,
हा, त्यांना गोड लागतं, त्याला कोंब आले की ते खातात. मग असं अजून गेटचं काम नाही केलं, त्याच्यामुळे कोंबड्या येतात.
कोंबड्यांना पण खातात.
पण बऱ्यापैकी वाढलंय.
वाढलं
सकाळ सकाळ चालायला बरं वाटतं जरा गवतावर.
हम्म, थोडीशी काळजी घ्यायला पाहिजे. ते बघ आल्या कोंबड्या.
ये चल, नाश्ता रेडी आहे.
आलो आलो.
काय रे बघ, काहीतरी वेगळं प्रेझेंट केलंय.
अरे वा,
प्रेझेंटेशन थोडी वेगळी आहे माझी.
हो हो, दही आणि वडा.
<laughs> आलू टिक्की चाट.
दही वडा काय, आलू टिक्की चाट.
आता नुसतं थोडीच खाणार, त्याच्यामुळे काहीतरी टाकलं, पण शेव नव्हती आपल्याकडे घरामध्ये, म्हणून त्याच्यामध्ये मी ह्याचं केचप आणि दही असं वरती टाकलंय.
हम्म, सही आहे.
पण आपलं दही आहे जाड, त्यांचं पातळ असं असं वरती टाकतात ते. हे ठीक आहे, दही घट्ट आहे आपला. हाऊस that
छान झालं, छान, एक नंबर. आणखीन दे, आणखीन दे.
बरे लागतात का? मीठ वगैरे परफेक्ट, तिखटपणा ओके.
छान छान झालं एकदम सुरेख, टेस्टी.
<laughs>
अजून काय बोलता येईल त्याला? आलू टिक्की.
बस बस. <laughs> आणि आता मी खायला बसलेली आहे. मस्त झालंय, माझंच केलेलं मला आवडलं, छान झालं. टेस्ट पण छान आणि मस्त झालं, तुटले फुटले वगैरे नाही. नाही तर कधी कधी ते आलूची जी टिक्की असते तुटते मधीतून, पण तशी झाली नाही आहे. आणि रवामुळे थोडासा कडकपणा आला, त्यामुळे मस्त झालंय. तुम्ही पण नक्की ट्राय करा. मला आता आवडले. तर प्लेट भरून बसले, आता खायला आरामात बसते. कपडे मशीनला लावले, थोड्या वेळ होतील. काय हा केचप घेऊन आला, ह्याला सगळ्या गोष्टीमध्ये आंबटपणा जास्त लागतो.
केचप
तो बोलते केचप टाक अजून, मस्त लागते बोलते. तर खातोय आम्ही. ऊन लागला
हम्म, आहे भरपूर कडक.
कडक.
हम्म.
Thank you. काय काय आणले?
अंडी आणली.
अच्छा, अंडी पण आणलीत काय? माणसं आले मार्केटमधून. गुड इव्हिनिंग मंडळी. दीदी आलेली आहे भेटायला. आम्ही झोपलो होतो दुपारी, जरा चहा पितोय आता. चहा दीदीने बनवलं, तिला सांगा तूच बनव, तुझ्या हातच बरा वाटतं. आम्ही जेवल्यानंतर झोपलो, जरा आराम केला. कारण का प्रीतची नाईट आहे, त्यांनी आराम केला, मग मी पण थोडासा आराम केला त्याच्यासोबत. झोपलो होतो थोडा वेळ, एक तास. आणि आत्ता दीदी घेऊन आली वडापाव, वडापाव आणि चहा. चार वाजताच आली, चार साडेचारला. तर मस्त वडापाव खाले आणि आता चहाचा टाइम झाला, तर चहा प्यायला बसले. कारण का ओवी गेलेली आहे कुठे, खोपोली साईडला गेले ना ती. ओवी वॉटर पार्कला गेलेली, त्याच्या स्कूलमधून घेऊन गेले, त्यामुळे ती नाही आज घरी, म्हणून दीदी पटकन राऊंड मारून आली माझ्याकडे. अशीच ती ओवी आता नऊ वाजता येईल रात्री. ओवी आज फुल धमाल केलंय ओवीने ना. आज रात्री आला तुला पाय चप्पल लावतील. <laughs> जाम कधीपासून एक्सायटेड आहे, तिला जायचं होतं त्या वॉटर पार्कला. खोपोलीला आहे इकडे, तर तिकडे गेलेली आहे. तर संध्याकाळी येईल ती रात्रीची. तर आता आम्ही आहोत, दीदी आले घरी, चहा पितो तर थोड्या वेळात आई बाप्पा सुद्धा येतील.
सावकाश, तुमचीच वाट बघत होतो, कधी येतायत. दीदी पण आहे, दीदी पण थांबलेली तुमच्यावर. मम्मी कशी आहेस तू?
मस्त.
खाऊ आणला बरं सांगितलं वडापाव आणू नका, नाही तर आता जाम वडापाव झाले असते.
मी तुला तेच विचारणार, तो वडापाव आणायला गेली का?
दीदीने पण वडापाव आणले आणि नेमका नशीब तुम्ही फोन केलास. आम्ही वडापाव खाऊन चहा वगैरे घेऊन बसलो होतो. मला तुझीच वाट बघते कधी येतात ते.
मग फोन पप्पा वडापाव घ्यायला गेले, मग फोन लावला.
ठीक आहे या. आणि आता आम्ही आलो बॅक टू नॉर्मल रुटीन, <laughs> म्हणजे आईच्या बेडरूममध्ये आलेलो आहोत आम्ही काम करण्यासाठी. लॅपटॉप आहे इथे, दोघं पण बसलोय कारण की पप्पा आणि आई आलेले आहेत, त्यामुळे आता त्यांचं सात वाजले की त्यांची सिरियल लागते नेहमीप्रमाणे. तर ते लोक हॉलमध्ये टी व्ही बघत बसते. मग आम्ही आईच्या बेडरूममध्ये आलो. नेहमी जेव्हा पण ते दोघं जण येतात तेव्हा आम्ही आईच्या बेडरूममध्ये बसतो, कारण आम्हाला इथे इंटरनेट आहे, आमच्या बेडरूममध्ये एवढा इंटरनेट येत नाही, म्हणून इकडे बसतो आम्ही कम्प्युटर. कारण आम्हा दोघांना टी व्ही जास्त आवडत नाही ते सिरियल वगैरे बघायला, तर आम्ही दोघं इकडे बसलोय. आजपासून पुढचे पाच सहा दिवस किचनचा ताबा आई पप्पा घेणार आहेत, तर ते आलेले आहेत, कारण की नवऱ्याची आहे आता आजपासून नाईट शिफ्ट, आज पहिली नाईट असणार आहे, म्हणून आई पप्पा आले जरा कंपनी द्यायला. उद्या माझे काका येतील, मुंबईचे काका, जे आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितले असेलच, ते येणार आहेत इकडे. त्यांना गावाकडे यायला आवडतं, खूप महिन्यातून किंवा दोन महिन्यातून त्यांची फेरी असतेच गावाला, आणि इकडे त्यांना आवडतं शांत असं, तर म्हणून मी त्यांना मुंबईचे काका बोलते लहानपणापासून, का ते मुंबईला राहतात म्हणून. तर ते उद्या येतील. आणि आता आहोत आम्ही बसतोय आरामात. का वडापाव खाल्लेला आहे, पोट फुल भरलेलं आहे, पण थोडंफार काहीतरी खायला पाहिजे ना, घ्यायला कामाला जायचं आहे. आता आई पप्पा बघतात काय बनवायचं आहे जेवायला ते. मी तर जास्त जेवणार नाही, माझं पोट फुल झालेलं आहे, चहा वगैरे परत प्यायले त्याच्यावर, ते पोट फुल आहे एकदम. तर असा चालू आहे आमचा दिवस आजचा. दीदी पण आली अचानक भेट द्यायला, तर दीदी आणि आईची भेट पण झाली.
हम्म.
ती थांबली होती आई कधी येते म्हणून, तर तिची सुद्धा भेट झाली. या मंडळी जेवायला आज तीन भाज्या आहेत, पालेभाजी आहे, हरभऱ्याची भाजी, मसूरची भाजी, चपाती आणि भात. आणि आमचे शेट बसलेले आहेत जेवायला.
या जेवायला या.
मम्मी सगळ्यांना जेवण वाढते. मम्मीची ड्युटी चालू झालेली आहे.
पप्पांना मला पण आणते.
पप्पांना ताट वाढलेलं आहे. या जेवायला. प्रीत शेट निघालेले आहेत कामाला, first day of night shift. आणि आईला दाखवते मेडल जो मॅरेथॉनला मिळाला होता, तो
मॅरेथॉनला भेटलेला.
पहिलं पहिल्यांदाच गेला
सगळ्यांनाच मिळतो.
अरे सगळ्यांना मिळतो ना.
ए, पहिल्यांदाच गेला.
हे इथे लिहिलं त्यांनी फाय पॉईंट नाईन किलोमीटर आणि आम्हाला धावायला लागलं आठ किलोमीटर. <laughs>
आठ किलोमीटर धावल्यानंतर तुम्हाला हा मेडल मिळतो.
हा, म्हणजे जे पूर्ण जो करेल त्याला मेडल आणि काहीतरी किट असतो समथिंग, ते मिळतात.
ओके,
हा, वीस वर्ष पूर्ण झाले त्यांना, त्याचा मेडल होता.
अच्छा ठीक आहे. Best of luck night shift first day.
आता नेक्स्ट इयरला हाफ मॅरेथॉन करायची.
हा
ठीक आहे, मग तू पण येणार आहेस त्यावेळेस.
मला पण धावलं या वेळेला, मला नेलंच नाही, गब्बस एकटाच गेलास.
हा, यावेळेस ते कसं प्लॅनिंग नव्हतं, अचानक झालं आणि मग मिळालं मला कंपनीकडनं किट.
Okay okay.
तर मग आता गेलो.
Thank you.
Thank you. सगळं घेतलं, I D, wallet, रुमाल, पाण्याची बॉटल, सगळं असं आठवण करून द्यावं लागते.
हो, सगळं.
हे घेतलंस का, ते घेतलंस का. मोबाईल चार्जिंगला लावलाय, तो चार्जर काढ.
हो, या.
चला, बॅग घ्या. Bye bye.
Bye bye, thank you.
ये लवकर, रुमाल बांधून जा, धुकं पडतोय.
हो, तुम्हाला बांधतो. हो.
बाहेर थंडी केवढी आहे.
हम्म. मंडळी, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. आणि आता आमची झोपायची तयारी चालू आहे. भांडी वगैरे घासून झालेली आहेत. मी बसले लॅपटॉपवर, आता थोडं काम करते. प्रीत असला की प्रीत मला अजिबात लॅपटॉप देत नाही, त्याच्याच काही ना काही चालू असतं, त्याला आवडतं. आता तो गेल्यानंतर मी जरा काम करत बसले, माझं जे काही मला करायचं आहे ते. आपला व्लॉगसुद्धा मला एडिट करायचा आहे. आज थोडा आराम, आता आई आल्यापासून थोडं मला माझं काम करायला थोडा वेळ मिळते, ती सगळं किचनचं सगळं बघते, तर आराम वाटते. आणि आता आई पप्पा आले की जरा बरं वाटतंय, घरामध्ये कोणतरी बोलायला असलं की जरा बरं वाटतं. आता आई पप्पा आहेत, प्रीत गेला नाईट शिफ्टला. तर चला, मी भेटते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या व्लॉगमध्ये. चलो, बाय बाय.